अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वस्तूंवर वीस ते पंचवीस टक्क्यांपर्यंत आयात शुल्क, टॅरिफ लावण्याचा इशारा दिला आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही टॅरिफची अंतिम मुदत जवळ येत असताना ट्रम्प यांनी मंगळवारी सांगितले की भारतासोबतची व्यापार चर्चा सकारात्मक असली तरी अंतिम निर्णय अजून झालेला नाही. ट्रम्प यांच्या मते भारत अमेरिकन वस्तूंवर अधिक टॅरिफ लावतो आणि आता मी कमान हातात घेतली आहे आणि हे सर्व थांबवले जाईल. त्यांनी भारताला आपला मित्र म्हटले, पण व्यापारातील असमानतेवर जोर दिला. सध्या अमेरिकेने भारताला कोणतीही अधिकृत सूचना किंवा पत्र पाठवलेले नाही, त्यामुळे दोन्ही देशांमधील व्यापार संबंधांवर अनिश्चिततेचे सावट आहे. याआधी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अमेरिकेने भारतातून आयात होणाऱ्या काही वस्तूंवर सव्वीस टक्क्यांपर्यंत टॅरिफ लावले होते, जे नंतर तात्पुरते मागे घेण्यात आले. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी सांगितले की भारत आत्मविश्वास आणि बळकटपणे व्यापार करार करत आहे आणि अमेरिकेसोबतची चर्चा चांगल्या प्रगतीत आहे. दोन्ही देश परस्पर हितांचा विचार करून संतुलन साधण्याचा प्रयत्न करत आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारत आणि अमेरिकेचा परस्पर व्यापार एकशे एक्क्याण्णव अब्ज डॉलरवर पोहोचला होता. अशा स्थितीत नवीन टॅरिफ लागू झाल्यास या व्यापार संतुलनावर परिणाम होण्याची शक्यता आहे.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.